नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, सुवर्ण संधी, सोन्याची झळाळी उतरली, चांदी गडगडली. बघा आजचे दर काय असतील, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून सोन्याच्या किमतीत वाढ होत आहे, पण भारतात आज चांदीची किंमत 91.90 रुपये प्रति ग्रॅम आणि 91,900 रुपये प्रति किलोग्रॅम आहे. चंदीगडमध्ये आज 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 72,410 रुपये इतका झाला आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे 23 नोव्हेंबर रोजी आज भारतात 22 कॅरेट सोन्याची किंमत 7,226 रुपये प्रति ग्रॅम आणि 24 कॅरेट सोन्याची किंमत 7,883 रुपये प्रति ग्रॅम आहे. तर आज 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 72,260 रुपये इतका आहे. तर 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 78,830 रुपये इतका आहे. तर 18 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 59,130 रुपये इतका झाला आहे. भारतात लग्न सराई आणि निवडणुकीच्या धूम सुरू आहे. या सर्व गोष्टीचा परिणाम सोन्याच्या किमतीवर होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील 22 आणि 24 कॅरेट सोन्याचा दर काय असेल? Mumbai मध्ये 71,418 तर 24 कॅरेट सोन्याचा दर 77,910 रुपये इतका आहे. तर पुणे, नागपूर आणि नाशिक, कल्याण आणि जळगावमध्ये हाच दर चालू आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार IBJ म्हणते की 24 कॅरेट सोने 76,932 तर 23 कॅरेट सोने 76,624 तर 22 कॅरेट सोने 70,470 रुपयावर आहे. तर 18 कॅरेट आता 57,699 तर 14 कॅरेट सोने 45,005 रुपये प्रति 10 ग्रॅमवर आहे. तर 1 किलो चांदीचा भाव 90,317 रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.